नमस्कार बहीण भावना, कसे तुम्ही सगळे? मस्त मजेत? जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. माझ्या तर आयुष्यात इतके वाईट वाईट अनुभव यायला लागलेत ना, लय म्हणजे लय वाईट वाईट अनुभव यायला लागले. असं वाटायला लागले काय करू, जीव देऊ का काय करू, इतकं माझ्याबरोबर वाईट प्रसंग यायला लागले, इतकं वाईट माझ्यावर दिवस यायला लागले. एक वाईट दिव वेळ संपत नाही की दुसरी वाईट वेळ येते. काय करू मला काही समजेना, इतकं माझ्या बरोबर वाईट घडायला लागले. काय करू मी, मला काय समजेना, जीव देऊ का काय करू, कुठं जाऊ. अशा दोन तीन दिवस झाला असं मनामध्ये यायला लागले जीव देवा जीव देवा. पण मी माझ्या मुलाकडे बघून आहे ना म्हणते नाही नाही, त्याचं कसं होईन त्याचं कसं होईन, म्हणून मी ते विषय म्हणजे असं मा एक मन करते जीव देवा, एक मन करते नाही नाही माझ्या मुलाचं कसं होईल, म्हणून मी शांत बसले. त्याकडे बघून मला असं नाही का म्हणजे म्हणजे बरं वाटतं, माझ्या मुलाकडे बघून आहे ना मला जरा बरं वाटतं. तर मी नसल्यावर त्याचं कसं होईल. परवाचीच गोष्ट आहे, परवाच मी दुकानात गेलते तर माझी मम्मी परवा मी दुकानात गेलते, तो झोपला होता, झोपीतनं उठला. मी दुकानात गेल्यानंतर झोपीतनं उठला तर त्याने बघितलं मम्मी मम्मी करून तो किती रडायला लागला. तर माझी मम्मी घेऊन तर बाहेर आली, तर तोपर्यंत मी तितक्यात आले. मम्मी म्हणजे दोन मिनटं तू दिसले नाही तर पोरगं किती रडले. मग मला तो विचार येतो की मी दोन मिनटं जरी दिसले नाही तर त्याला मम्मी मम्मी करतो, त्याला येडवाणी होतो, म्हणजे तो रडतो. तर मी नसल्यावर त्याचं कसं होईल, किती वाईट त्याला, किती म्हणजे किती वाईट त्याचं होईल, त्या पुढच्या आयुष्याचं कसं होईल, त्या भविष्याचा मी विचार करून करून आहे ना मी म्हणते नाही का म्हणजे नको नको मरायला नको, काय करायचं मग माझ्या मुलाचं कसं होईल. पण इकडं दुसरं टेन्शन आलं ना भांडणाचं येतं त्याचं नवऱ्याचं, तर असं वाटते नाही नको, जगायला काहीच अर्थ नाही, सगळं संपले, मरायचं आहे. पण मुलाला बघून आहे ना मला आहे ना बरं वाटतं. तर सांगा मी काय करू, मला आहे ना लई येडवाणी व्हायला लागले. पण हो य य य पण ह्या माझ्या हां बरं ये देते, ये एक मिनटं ये, हाय कर ये ये हां बरं बरं. तर त्याच्याकडं बघून आहे ना मला आहे ना हे मी बरं वाटतं. मी आहे ना बघा रात्री इतकं माझं डोकं दुखत, इतकं डोकं असं फुटत होतं, मी असे धरून केस आहेत ना असे ओढत होते, इतकं डोकं माझं दुखत होतं रात्री. मी रात्री साडेचार पाचला उठले, डोकं दुखायची गोळी खाल्ली, पण माझं डोकं राहिलं नाही. पहिल्यांदा असं झालं की मी गोळी खाल्ली आणि डोकं माझं राहिलं नाही. माझ्यासारखं डोकं दुखतं, मी गोळी खात असे माझं राहतं, पण काल माझं डोकंसुद्धा राहिलं नाही. मी असंच अंग टाकलं सा पाच वाजता विचार करायला लागले रात्री संध्याकाळी, हां सकाळी सकाळी पहाटे चार वाजता पाच वाजता विचार करायला लागले, समजा मी मेले तर माझ्या मुलाचं कसं येईल कसं होईल. परवा रात्री मी तुम्हाला सांगितलं ना दुकान गेले तर तो रडत होता. मग मी तेच विचार करत होते, मी दोन मिनटं कुठे गेले बाथरूमला जरी मला आली, मी बाथरूममध्ये गेली तरी तो रडतो मम्मी मम्मी करून. मी पटकन येत असते, मला मी बाथरूमला पण मी जात नाही.
असं मग तो मला सोडत नाही. आणि मी असाच विचार करत होते की माझं क नाही का मी नसल्यावर माझ्या मुलाचं कसं होईल, त्या पुढच्या भविष्याचं कसं होईल. मी जिवंत असून माझ्या मुलाचे इतके हाल व्हायला लागले, तर मी नसल्यावर, मी मेल्यावर माझ्या मुलाचं कसं होईल. म्हणून आहे ना मी त्याच्यामुळं मी जगले. मेन म्हणजे खरं गोष्ट म्हटलं तर आतून मी आहे ना पूर्ण मेलेली आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण मेलेली आहे. पण माझ्या मुलाला बघून आहे ना मला असं वाटतं ना थोडं तरी कुठंतरी मी नाही का जिवंत आहे माझ्या मुलासाठी. का तर मी मरायला घाबरणार नाही, मी बिंदास मरण. बाई आहे ना ही मरायला कधी घाबरत नाही, हे लक्षात ठेवा. बाई आहे ना मरायला कधी घाबरत नाही, कधीच नाही. पण एक आई आहे ना मरायला घाबरते की आपल्या मुलाचं कसं होईन आपण मेल्यावर. माझेच मम्मी पप्पा सगळे असून मला इतकं वाईट दिवस यायला लागले की मला असं वाटायला लागले मी मरावा. तर माझा तर दोन वर्षाचा मुलगा आहे, त्या तर अजून का काही त्याला नीट बोलतासुद्धा येत नाही, तर त्याचं कसं होईल मी नसल्यावर. मी असूनच त्याचे हाल व्हायला लागलेत, मी त्याच्याकडे नीट लक्ष द्यायला नाही टेन्शनमुळं. तर मी मेल्यावर मा कोण बघणार आहे त्याला? माझे मम्मी पप्पा ते किती दिवस बघतील, त्यांचं वय झालं की त्यांना काही जमणार नाही, ते किती दिवस बघतील. आणि तो किती छोटा आहे, दोनच वर्षाचा आहे. असं पण नाही की लई मोठा झाले, पंधरा वीस वर्षाचा आहे तर त्याला समजते. आता त्याला काहीच समजत नाही. त्याला मी काल ओरडले तर त्याला ते हसायला लागलं, त्याला ते सुद्धा समजेना की मी क ओरडले त्याला म्हणून ते रडायचं. मी मरायला घाबरत नाही, पण माझ्या आतली जी आई आहे ना जी की त्यासाठी त्याचा विचार करते, म्हणून मला मरायचं आहे इच्छा आहे ना अशी इथंच थांबती. आणि तो माझ्या डोळ्या नजरेसमोरून समजा गेला ना, मी विचार केला ना नाही माझा मुलगा मी बाजूला ठेवते, तर असं वाटते मला आत्ता मारावा. पण ह्या माझ्या मुलाकडे बघून आहे ना, ओ ओ हे बघ, हां हां थांब, ये ना इथं, इथं ये ना, ये हे बघा, हे माझ्या मुलाकडे, हां जा, हे बघा, हे माझ्या मुलाकडे बघून आहे ना मी नाही बाबा ह्याच्याकडे बघून असं वाटतं की नको. किती छोटा आहे बघा ह्यो, तुम्हीच बघा किती छोटा आहे ह्यो, त्याच्या पप्पाला काही वाटत सुद्धा नाही. अजिबात नाही. मारायचा विचार येतोय, लय मारायचा विचार येतोय, पण नाही. बघितलं, माझं एकदम मन हे झालं, पण तो इथं आला आणि माझ्याकडे बघून एकदम हे झाला ना, हसायला लागला. ते असं होतंय माझ्या मनात जितकं दुःख साचलेलं आहे ना, त्याला बघितलं ना मी ते विसरून जाते, हसते मी. आता आला ना त्याने एकदम माझ्याकडे बघितलं असं आणि हसायला लागलं. त्याला हसणं बघून मग माझं मन मी दुःख आहे ते विसरून गेले दोन मिनिटातच. असं होतं. त्याला बघून माझं मन मी आहे ना एकदम जे मनात माझे दुःख आहे ना ते मी ब म्हणजे माझं एकदम दुःखच गा गायब होऊन जातं तो माझ्या डोळ्यासमोर असल्यावर.
म्हणून मला मरायचं आहे ना. पण अजून पुढं लय आयुष्य आहे, आता काय होईन काय नाही काय सांगता येत नाही. एक नाही तर एक, एक नाही तर एक आयुष्य पिलू ये आणि बस इथं जा. एक नाही तर एक, एक नाही तर एक, खूप काय ना काय होतं, भांडण होते, ते होतं ते होतं. कसं मी करू सहन इतकं? आता तर सुरुवात झाली आयुष्याची, अजून खूप आयुष्य आहे, कसं करू मी? पण मी करन, मी धुणं भांड्याचं काम करन, मी लाजत नाही. मी धुणं भांड्याचं काम करून मी माझ्या मुलाला जगवन. तेवढ्यात माझ्यात ही हिंमत आहे तेवढी माझ्यात, मी माझ्या मुलाला सांभाळायला तयार आहे. पण मग माझ्यात विचारच येतात, मरायचंच विचार येतात, मला काही समजत नाही. काय झालं की असं वाटतं मरावा. असं खूप खूप म्हणजे खूप लोकं असतील की त्यांच्या आयुष्यात येत ना असं नवरा बायकोमुळं भांडण होते, पण लेकरासाठी ते सहन करते सगळं आणि राहते. तसंच माझं झालं, मी लेकरासाठीच सहन करायला लागले सगळं, दुसरं काय नाही. मी लेकरासाठीच माझे सहन करायला लागले. त्या त्याला त्याच्याकडे बघून मी माझं दुःख, भांडण गिंडण सगळं सगळं बाजूला ठेवून त्यासाठी मी ते आहे ते सहन करते. तर.